नमस्कार मित्रांनो, मी आहे pradeep pekhale. आपण आलेलो आहे चारधाम यात्रेसाठी. आपण या ठिकाणाला भेट देणार आहोत. त्या ठिकाणाचं नाव आहे मा धारी देवी. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे या ठिकाणामध्ये आपण जर बघितलं तर अखंड धारेमध्ये या देवीचं मंदिर आहे, म्हणूनच तिला धारी देवी असं म्हटलं जातं. मा कालिकेचं हे स्वरूप असून अत्यंत येणारे जे भाविक आहेत त्या भाविकांची ती अखंडपणे रक्षा करते असे मानले जाते. म्हणून या देवीचं महात्म्य खूप आहे. या मंदिरामध्ये सुद्धा एक सुरस कथा आपल्याला बघायला मिळते. या देवीचे तीनही वेळा रूपे बदलत असतात. सकाळी जर आपण बघितलं तर बाल्यरूप असतं, दुपारी जर बघितलं तर यौवनामध्ये असते आणि संध्याकाळी वृद्धावस्थेत माता आपल्याला दिसून येते. म्हणून या ठिकाणी चारधाम यात्रेमध्ये येणारे प्रत्येकजण मा धारी देवीचं दर्शन घेतल्याशिवाय या ठिकाणाहून जात नाही. जय धारी माता.
भूती जाला फूल माझी, भूती जाला फूल, चरणों की छेणी माझी हम ते धूल. भूती जाला फूल माझी, भूती जाला फूल, चरणों की छेणी माझी.